आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 9172260400.
तर ती जेजुरी म्हणून समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थानची यात्रा उत्सव, या यात्रा उत्सवाला मागील काही वर्षापासून मी दरवर्षी तसा येत असतो दर्शनाला, परंतु मागील काही वर्षापासून आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील यांच्या माध्यमातून यावेळी आरती महाआरती झाली होती. साहेबांना येण्याची इच्छा होती, परंतु बैठका जास्त असल्यामुळे मी काल दिल्लीत होतो. साहेबांनी मला सांगितलं आणि मला शक्य होईल नाही होईल, परंतु तुला तर जावं लागेल. मी साहेबांना म्हटलो, साहेब माझ्या मतदारसंघातील आणि या वर्षीची मी आमदार झाल्यानंतरची पहिलीच यात्रा असल्यामुळं निश्चित मी त्या यात्रेसाठी उपस्थित राहणार आहे. ज्या पद्धतीने यापूर्वी आपल्या पालकमंत्री विखे पाटील साहेबांनी देवस्थानाला ब वर्ग सॉरी क वर्ग दर्जा दिला आणि आता आपल्या काशीनाथ भाऊ त्यांनी सांगितलंय का येणाऱ्या कालावधीमध्ये आम्हाला ब वर्ग मंदिरासाठी त्याच्या संदर्भात तुम्ही प्रस्ताव दाखल करा. जी काही शासन दरबारी पाठपुरावा करावा लागेल त्यासाठी मी खंबीर आपल्या बरोबर उभा राहील. यापूर्वी सुद्धा आपण आता काल एक मला वाटतं काशीनाथ भाऊ आणि गणेश आणि केशवनी सांगितलं होतं काही इथं MSCB डीपीचा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम असतो, तर आपण पालकमंत्री महोदयाच्या माध्यमातून ती सुद्धा दिली आहे. रस्त्याचा सुद्धा राष्ट्रीय महामार्ग 60 ते निमगाव टेंभी रस्ता 7.5 कोटीचा तो सुद्धा चालू आहे. गोरगाव ते ढगावटी बाबा रस्ता मजबूतीकरणासाठी 2 कोटी दिले. तसे उंबर वस्ती रस्त्यासाठी सुद्धा आपला जो प्रस्तावित पुला संदर्भातला विषय आहे त्यासाठी सुद्धा 2.5 कोटी रुपयाचा निधी आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने खंडोबा देवस्थानचा या पुढील कालावधीमध्ये विकास होणं अपेक्षित आहे तो निश्चित माझ्या कार्यकालामध्ये आपल्या पर्यटन मंत्री सुद्धा जे आहेत, पर्यटन मंत्र्यांची सुद्धा मी यापूर्वी भेटलोय. आपल्या मतदारसंघातील धार्मिक स्थळांना पर्यटनाच्या माध्यमातून कशा पद्धतीने निधी देता येईल त्यासाठी सुद्धा आपला प्रयत्न आहे. आपल्या देवस्थानच्या वतीने, ट्रस्टच्या वतीने सालाबादाप्रमाणे दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये यात्रा उत्सवाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यासाठी आपल्या ट्रस्टचे सुद्धा मी खूप अभिनंदन करेन. ज्या पद्धतीने त्यांनी दर रविवारी आरतीचा कार्यक्रम घेतला जातो, आजूबाजूच्या आपल्या ग्रामस्थांना त्या आरतीचा मान दिला जातो. यात्रेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आज लाखो भाविक आपल्या इथे दर्शनाला येत असतात. त्यांचं सुद्धा योग्य नियोजन यामध्ये केलं जातं. येणाऱ्या कालावधीमध्ये जसं आता आपण मागील कालावधीत 9 लाख रुपये सुशोभीकरणासाठी दिले होते, जिल्हा परिषद 15 वित्त आयोगातून 5 लाख रुपये ब्लॉकसाठी दिलेले आहे. त्यामुळे विकासाच्या बाबतीत माझं तर म्हणणं राहील की अजिबात तुम्ही काळजी करू नका. तुम्ही या मायबाप जनतेने जो विश्वास माझ्यावरती टाकलाय, आमदार राधाकृष्ण विखे पाटलांवर टाकलाय, उपमुख्यमंत्री आमदार एकनाथराव शिंदेवर टाकलाय, त्यामुळे येणाऱ्या भविष्यातील कालावधीमध्ये मंदिरच नाही तर सर्व बाबतीत गावाच्या विकासासाठी मी तुमच्या पाठीशी खंबीर उभा राहील. परंतु त्यावेळेस माझ्याकडून सुद्धा आपल्या सगळ्यांकडून एक माफक अपेक्षा राहील का आपल्याला ज्या पद्धतीने मंदिराचा विकास करताना, आजूबाजूच्या परिसराचा विकास करताना पर्यटनाचा सुद्धा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. बाहेरून येणारे लोक आज यात्रेनिमित्त लोकांना दर रविवारी सुद्धा गर्दी राहते, परंतु आपल्याला इथं ओघ हा भाविक भक्तांचा ओघ म्हणा हा सारखा वाढत राहिला पाहिजे.